हाय एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी नेहमी बोलत असतो. सो गाईज, आजचा विषय असा आहे की तुम्ही पण तुमच्या बाळांना ग्राईप वॉटर देत आहात का आणि का देत आहात याची कारणं मला कळू शकतील का? कारण ग्राईप वॉटर बाळांना का द्यायचं नाही याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही तुमच्या बाळांना ग्राईप वॉटर का देत आहात. सो अजून एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की अजूनही तुम्ही मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या माहितीप्रमाणे ग्राईप वॉटरची परंपरा ही आपल्या आजीकडून आणि आईकडून आलेली आहे. का तर आपली आजी आपल्या आईला ग्राईप वॉटर देत होती आणि आपली आई आपल्याला ग्राईप वॉटर देत होती, म्हणून आपण आपल्या बाळाला ग्राईप वॉटर देतो. असं पिढीजात हे ग्राईप वॉटरचं जे सूत्र आहे ते चालू आहे. पण ग्राईप वॉटर एवढं सेफ आहे का? नाही ना. त्यावेळेला ग्राईप वॉटरची जी मॅन्युफॅक्चरिंग व्हायची ती वेगळी होती, त्यामध्ये वेगळे घटक होते. पण आत्ता जे ग्राईप वॉटर येत आहेत त्याच्यामध्ये अल्कोहोल, साखर
आणि सोडियम बायकार्बोनेटचे प्रमाण जास्त असल्याचे आढळते. आता तुम्हीच सांगा, तुम्ही तुमच्या बाळाला अल्कोहोल म्हणजे दारू, साखर आणि सोडियम बायकार्बोनेट म्हणजे सोडा देणार का? नाही ना. म्हणूनच तर बाळांना ग्राईप वॉटर देत नाहीत. आणि अजून अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाही की ज्याने ग्राईप वॉटर बाळांसाठी सेफ आहे. आपण ग्राईप वॉटर मुलांना का देतो? का तर बाळाला गॅसेसचा, अपचनचा, कॉलिनचा किंवा पोटशूळचा त्रास होऊ नये म्हणून बरेच लोक ग्राईप वॉटर बाळांना देताना दिसतात. पण ज्या वेळेला आपण ग्राईप वॉटर बाळांना पाजतो त्यावेळेला बाळं झोपतात. पूर्वीच्या काळीही ग्राईप वॉटर मुलांना दिलं की मुलं झोपी जायची. मग मुलं झोपी गेली तर त्यांना गॅसेस, अपचन किंवा पोटशूळसारखे त्रास होतील तरी कसे? आणि ग्राईप वॉटर दिलेली मुले सतत एकसारखी झोपलेली असतात, त्यामुळे ती हेल्दी आणि गुटगुटीत असतात. का तर त्यांच्या शरीराची काही हालचालच होत नाही. खातात, पितात आणि झोपतात. जर त्यांच्या शरीराची हालचालच झाली नाही तर ती सुकडी दिसतीलच कशी? ती हलणार नाहीत म्हणून तर ती गुटगुटीत आणि हेल्दी दिसतात.
बऱ्याच आयांचा असा समज आहे की जी मुलं ग्राईप वॉटर घेतात ती मुलं खूप हेल्दी असतात, त्यांना अपचन किंवा गॅसेसचा त्रास होत नाही. हा नसेलही होत, कारण ग्राईप वॉटर दिलेली मुलं झोपी गेली तर त्यांना कशाचा बरं त्रास होईल? गॅसेसचा पण होणार नाही आणि पोटशूळचा पण होणार नाही आणि ऑब्वियसली ती हेल्दी तर दिसणारच. आजकाल कोणतेच डॉक्टर ग्राईप वॉटरचा सल्ला देत नाहीत, का तर ग्राईप वॉटरमध्ये अल्कोहोल, साखर आणि सोडा असतो आणि त्याच्यात असणारे हे जीवघेणे घटक पचायला जड असतात आणि पुढे जाऊन तुमच्या बाळाला बऱ्याच रोगांचा सामनाही करावा लागतो. ग्राईप वॉटरमध्ये बऱ्याच प्रमाणात बॅक्टेरिया, त्याचसोबत धातू आणि पचायला कठीण असलेले घटक आढळले आहेत. अशा पचायला जड असणाऱ्या घटकांमुळे तुमच्या बाळाला गुदमरण्याचा त्रासही होऊ शकतो. आता काही आया आणि आज्या म्हणतील, आम्हीही ग्राईप वॉटर पिले, आम्हाला काही त्रास झाला आहे का? पण हो, नाही झाला, कारण त्यावेळेला ग्राईप वॉटर बनवण्याची पद्धत वेगळी होती आणि आत्ताची पद्धत वेगळी आहे. तरीही तुम्ही रिस्क घेऊ इच्छिता तर ती तुमची इच्छा, पण ज्यांना खरंच ही रिस्क घ्यायची नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि ज्यांना खरंच ही व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह वाटते आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करू वाटते त्यांनी नक्की शेअर करा. Thank you.